गेल्या 2 आठवड्यांपासून फरार असलेल्या जयदीप आपटेला अखेर बेड्या ठोकण्यात आल्या. शिवरायांच्या पुतळ्याचा शिल्पकार असलेल्या जयदीपला कल्याणमधून अटक करण्यात आली. 2 आठवड्यांपासून तो फरार होता. कल्याण पोलिसांनी त्याचा ताबा sindhudurg पोलिसांकडे दिलाय. राजकोट किल्ल्यावरचा शिवरायांचा पुतळा कोसळला होता. शिवरायांचा पुतळा जयदीप आपटेनं तयार केला होता. 2 आठवडे फरार असलेल्या जयदीप आपटेला अखेर अटक करण्यात आलेली आहे. कल्याणमधून त्याला बेड्या ठोकण्यात आला. कल्याण पोलिसांनी त्याचा ताबा आता sindhudurg पोलिसांकडे दिला. राजकोट किल्ल्यावरचा शिवरायांचा पुतळा कोसळला होता आणि शिवरायांचा पुतळा जयदीप आपटेनं तयार केला होता. तर या संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आतिश भोईर यांनी, पाहूयात.
sindhudurg जिल्ह्यातील malvan येथील राजकोट जो किल्ला आहे, ह्या किल्ल्यावरती Shivaji Maharaj आंचा पुतळा जो होता तो कोसळल्यानंतर जो शिल्पकार आहे Jaydeep Apte हा कल्याणमध्ये राहत होता. काही दिवसापासून तो फरार होता. त्यानंतर 5 पथके जे आहेत ते रवाना करण्यात आलेले कल्याण. आज जो Jaydeep Apte आहे हा घरी येणार असल्याचं पोलिसांना माहिती मिळाली होती. त्यानंतर दुधनाका परिसरामधील जो घर आहे त्या घरामध्ये तो असल्याचं पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर पोलीस जे आहेत 10-10:15 सुमारासामध्ये त्याच्या घरी गेले आणि त्याला त्या परिसरामधून त्याला अटक करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर DCB ऑफिसमध्ये त्याला आणण्यात आलं होतं. आणि जे sindhudurg जिल्ह्यातले जे पोलीस आहेत, जे लोकल क्राईम ब्रँच आहे, या क्राईम ब्रँचच्या हवाली जे पोलीस आहेत त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन स्वप्नील शेटवसह आतिश भोईर, झी मीडिया, कल्याण.
Zee 24 taas.